नागपूर येथील टायगर सिटी सायकलिंगचे सायकलस्वार यांनी पुणे ते नागपूर असा सातशे पन्नास किलोमीटरचा सायकलिंग प्रवास पूर्ण केल्याबद्दल वर्धेचे ज्येष्ठ व सेवाभावी समाजसेवक श्री सुनील बुरांडे यांनी सेवाग्राम येथील गांधी आश्रमामध्ये पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. टायगर सिटी सायकलिंग ग्रुप नागपूर यांनी देशात विविध ठिकाणी सायकलने प्रवास केला असून आजपर्यंत आग्रा ते राजगड, नागपूर ते पंढरपूर, श्रीनगर ते कन्याकुमारी छत्तीसशे अठ्ठावन्न किलोमीटर अंतर बारा दिवस अकरा तासात पूर्ण केले. संस्थेचे अध्यक्ष दिलीप वरकड हे पंचवीस वर्षापासून मस्कत येथे राहत होते. दोन हजार एकवीस सालात ते भारतात परतल्यानंतर त्यांनी सायकलिंगचा छंद कायम ठेवला आहे. सायकलिंग एकल श्रेणीमध्ये भाग घेत त्यांनी विश्वविक्रम केलेला आहे. Maharashtra live news पत्रकार प्रमोद सोनकुसरे, तालुका प्रतिनिधी, वर्धा.
या दादा साहेब, ताई या.
पुणे, येस.
सहा लोक पुण्यावरून आले.
आणि आमचे सेक्रेटरी उदय, उदय, उदय.
अरे हा साहेब, हा.
फोटो घेऊन घ्या. तुम्ही फोटो घ्या म्हटलं, मी व्हिडिओ घेतो.
हो, हेच द्या. हो, मग काय ऍक्च्युली हो, तेच करायचं.
मग सर्वांचा कंबाईन फोटो घेऊ.
मग सब कॉमन.
उदय सेक्रेटरी.
जातो म्हणाले आता, म्हटलं थांबा बाबा.
त्यांची ओळख असेलच ना.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर एमर्जन्सी क्यू आर कोड लावा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी मदत करेल.